नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेतील शिवा आणि आशूची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते. त्याचबरोबर या मालिकेतील शिवा, आशू, सीताई आणि रामभाऊ, दिव्या, चंदन, कीर्ती ही पात्र प्रेक्षकांना आपलीशी वाटू लागली आहेत. दिवसेंदिवस या मालिकेची लोकप्रियता वाढत चालली आहे. त्यात आता या मालिकेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवा मालिकेतून एक लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतल्याचं समजत आहे. मालिका ही प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या मालिकेचा टी आर पी सुद्धा चांगला असतो. त्यात आता मालिकेत सीताई भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं की सीताई ती माझ्यासारखी नाहीये नाहीये पण जसं ते म्हणतात की त्या पात्राप्रमाणे तुम्ही बनता, गेल्या दीड वर्षात असंच काहीसं घडलं. तो प्रत्येक क्षण मी जपून ठेवला आहे. त्यानंतर पुढे मीरा वेलणकर यांनी म्हटलं, आता कदाचित हीच माझ्या पुढील प्रवासाची योग्य वेळ असेल. सीताई, मला नक्कीच तुझ तुझी आठवण येईल. पण मी नवीन संधी, नवीन पात्र, नवीन भूमिका आणि नवीन सुरुवातीसाठी देखील तितकीच उत्सुक आहे. या सुंदर प्रवासासाठी मी पूर्णपणे आभारी आहे. अशी पोस्ट लिहून अभिनेत्रीने मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं स्पष्ट केलं आहे.